भल्या पहाटेचं शांत सुंदर लेह पर्वतांच्या कुशीत पहुडलं होतं. आतापर्यंतचा प्रवास स्वप्नवत होता. आज लेहमध्ये पोहोचून स्वप्नपूर्तीचा आनंद अनुभवत होतो. माणसाचं कुतूहल त्याला कुठे घेऊन जाईल आणि काय दाखवील हे सांगणं कठीणच. पण मर्दा जीव थाऱ्याला नव्हता. काय का होईना आज रोहतांग आणि पँगॉंग बघायचंच म्हणलं. मग कोंबडा आरवायच्या टायमाला निघालो. मोठा टप्पा हाणायचा ठरला. डोसक्यात भुंगा काय तर Khardungala पास, डिस्किट, हुंडर करून मग तसंच शोक नदीतून दुर्बुकचा धुवा करायचा आणि तिथून पुढे मुक्काम पँगॉंग लेकवर करून हवा करायची.
25 तारीख, पाचवा दिवस, सकाळचे 6 वाजले.
लेह जागसूत होण्याआधीच आम्ही निघालो. हवेत निब्बार गारठा होता. सगळं लेह गारटलेल्या कोंबड्यागत गपगार निजलं होतं. सकाळच्या संधीप्रकाशात समोरच्या डोंगरावरचा लेह पॅलेस सुद्धा अजून निवांतच होता.
हा समोर दिसतोय तो लेह पॅलेस.
माणसानं निसर्गाशी जुळवून घेतलं आणि इतक्या प्रतिकूल परिस्थितीतही राहण्याची कला आत्मसात केली. थोडक्यात काय तर पार बल्ल्या झाला असताना सुद्धा ज्या गोष्टी उपलब्ध आहेत त्यातच माणसानं लावून धरलं. जगण्याची कला विकसित केली आणि पुढच्या पिढ्यांकडे सुपूर्त केली. आणि लडाखचा गोतावळा एखादा राजशासक असावा एवढा झाला. नामग्याल घराण्यातील सेंगे नामग्याल या राजानं 17व्या शतकात लडाखमध्ये मड पॅलेस, लेह पॅलेस म्हणून ओळखला जाणारा राजवाडा बांधला. सकाळी सकाळी आकाशानं आपली प्रसन्नता निळाशार रंगानं चारही बाजूंच्या डोंगरावर उधळली होती. गाडी नुब्राकडे जाण्यासाठी खारदुंगलाची चढण चढू लागली. समोरून येणारे अजस्र ट्रक धडकी भरवत होते, पण त्यांच्या गरम एक्झॉस्टमधून पास होताना त्या थंडीतही सुसह्य वाटत होतं. सकाळच्या कोवळ्या उन्हात जणू सगळी सृष्टी गरम उसासे सोडत असल्याचा भास होत होता. समोरून चालणारा मिलिटरी कन्व्हॉय या अरुंद रस्त्यावर एका खास पद्धतीनं ओव्हरटेकसाठी सिग्नल देत होता, म्हणून अजिबात घाई नाही. आम्ही निवांत चाललो होतो.
मिलिटरी ट्रक्स आहेत, हॉर्न द्यायची गरज नाही.
परफेक्ट साईड देणार, फक्त सिग्नल देणार. हा सिग्नल दिला, इंडिकेटर दिला, साईड दिली आणि आम्ही निघालो. एकदम शिस्तीत सर्व कारभार. आणि पुन्हा एकदा तेच. लय भारी वाटलं राव. डोळ्यांना दिसणारी ओसाड परिस्थिती आणि त्यातही निसर्गाशी मिळतोजुळतं घेत आयुष्य व्यतीत करणारा माणूस. दिवसा चटका देणारं ऊन आणि रात्री हाडं गोठवणारी थंडी. लांब लांबपर्यंत वैराण माळ, यातच जगण्या मरण्याच्या बेरीज वजाबाक्या अखंड चालू. एकामागून एक दातेरी धारदार ढांगांची वळणं रस्त्यात अडथळा बनण्याचं काम करत होती. बोचरा वारा पार जॅकेटच्या आत शिरत होता. गाडी घाट रस्त्याला लागल्यापासून बऱ्याच डोंगरांना चिरत वर चढत होती, पण अजूनही Khardungala नजरेच्या टप्प्यात येत नव्हतं. गाडी अखंड चढत चालली होती. डाव्या बाजूच्या खोल दरीला बगल देत चिंचोळ्या डांबरी रस्त्यावरून. दरी डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे सतत कूस बदलत होती आणि आम्ही तिच्याकडनं गाडी ताणत निघालो होतो. सगळेच आयुष्य जगत असतात. पर्सनल लाईफमध्ये बत्त्या सगळ्यांच्याच लागलेल्या असतात, पण त्याच्याकडे कानाडोळा करून स्वतःसाठी जगण्यात एक गंमत आहे. मग आपली बाईक काढायची आणि निघायचं बुंगाट. आणि हे शिकला तो जगणं शिकला. रडत जगण्यापेक्षा लढत जगायचं. अशा जगण्याचा कैफ काही निराळाच. रस्ता आपल्याला शिकवतो, चढ आणि उतार येतच राहतात. उतार कितीही तीव्र असो, कुठेतरी जाऊन गोष्टी समतोल होणारच असतात. पुन्हा आयुष्य चढायला लागणारच असतं.
लँडस्लाईड होतील.
वळणाऱ्या रस्त्याबरोबर वातावरण बदलत होतं. रस्त्यात असणाऱ्या दगडांना आणि दगडात असणाऱ्या रस्त्याला बगल देत गाडी एकदाची खारदुंगलाच्या माथ्यावर येऊन पोहोचली. जगातला सर्वात उंचीवरचा रस्ता सांगणारा फलकही इथल्या गारठ्यानं कुडकुडत असेल. पिवळ्या धम्मक बोर्डवरच्या लाल काळ्या अक्षरांनी 17,982 फुटांवर आमचं सागर संगीत स्वागत केलं.
7:30 आणि Khardungala टॉप.
मागं कॅम्पवरच्या जनरेटरची अखंड घरघर चाललेली. एवढ्या उंचीवर विजेची गरज ती कोण भागवणार? इतक्या सकाळी पोहोचल्यामुळं सकाळचा फ्लॅग होस्टिंगचा अनुभव घेता आला. फ्लॅग होस्टिंग करताना व्हिडिओ आणि फोटो काढायला मनाई होती.
फ्लॅग होस्टिंग आम्ही सकाळी लवकर आल्यामुळे आम्हाला फ्लॅग होस्टिंग पण बघायला मिळते. आम्हाला बघायला मिळतोय हीच मोठी गोष्ट आहे. सकाळी सकाळी 7:30 वाजता फ्लॅग होस्टिंग.
पण एवढ्या उंचीवर देशाचा झेंडा फडकवायचा आणि मानवंदना देण्याचा अनुभव खासच होता. लय भारी.
फ्लॅग होस्टिंगच्या वेळी व्हिडिओ काढून दिला नाही, तर हा नंतरचा व्हिडिओ आहे.
एवढ्या उंचीवर यायचं आणि मेमरी फोटोत बंद नाही करायची हे काय मनाला पटलं नाही बुवा. मग पटापट फ्लॅशचा किलकिलाट सुरू केला.
थंडी भयानक आहे. थर्मल, टी शर्ट, जॅकेटचं लायनर काय काम नाही करत. नाश्ता नाही काय नाही केला. आता इथे जरा चहा पिऊ आणि मग पुढे निघायचंय कुठे, Nubra व्हॅलीला.
फलकाच्या बरोबर विरुद्ध बाजूला भारतीय सेनेनं प्रथमोपचार केंद्राची सोय केली आहे. 18,000 फुटावर असणारी विरळ हवा इथं जास्त वेळ थांबू देत नाही. ऑक्सिजनच्या कमतरतेमुळं डोकं दुखायला लागतं. डोकं पार हँग होतं. सवय नसल्यानं चक्करही येते. डोकं थोडं दुखायला लागलं होतं.
डोकं काम नाही करत आहे, काय झालं माहित नाही, डोकं सुन्न पडलंय.
जे हिक्किमला त्रास होता ना, त्याच्यापेक्षा जवळपास फक्त 10% आहे.
हा हा निम्मा त्रास आहे.
मग इथून काढता पाय घेण्यातच हुशारी आहे ओळखून आम्ही पुढं निघालो Nubra व्हॅलीकडं. जगातल्या सर्वात उंचीवरच्या पासला जाऊन आल्याचं समाधान मरेपर्यंत मनाला असणार होतं. वळणावळणाच्या रस्त्यावर उजव्या बाजूला बर्फ दिसत होता. मग थोडं पुढं गेल्यावर अगदी रस्त्याच्या कडेला दगडांमध्येही बर्फ दिसला
बर्फच बर्फ.
आणि अप्रूप संपलं. पुढं Khardungala गाव, पुलू क्रॉस करत गाडी निर्जनतेच्या दिशेनं अंतर कापू लागली. एवढ्या उंचीवर सतत वाहत्या पाण्यामुळं आणि ठिसूळ डोंगरांमुळं रस्त्याची दैना झालेली. मग खराब रस्त्यातून दगड, पाणी आणि चिखल चुकवत आमची गाडी पुढे निघाली. उजव्या बाजूच्या डोंगरांनी पांढऱ्या शुभ्र बर्फाचे मुकुट चढवलेले. वरून तळपणाऱ्या सूर्याची किरणं खालच्या दरीपर्यंत झेपावली होती. आता रस्त्याची कंडिशन चांगली होती. वळणावळणाच्या डांबरी रस्त्यावर वेगावर आणि मनावर ताबा ठेवावा लागत होता. वितळलेल्या बर्फाचा प्रवाह उजव्या बाजूने साथ देत होता.
पुन्हा थोड्या अंतरावर खराब रस्ता सुरू झाला. समोर दिसतंय ते पुल्लू. लांबवर पठारावर वितळलेल्या बर्फाच्या पाण्यावर वाढलेली हिरवळीची जावळ या थंड वाळवंटात नजरेत भरत होती. आता थंडी जाऊन उकडायला लागलेलं. वरून तळपणारा सूर्य आणि शुष्क वातावरण जीव नकोसा करत होतं. रस्त्याच्या कडेला काम करणारे कामगार एवढ्या थंडी उन्हात रस्ता नीट ठेवण्यासाठी झगडत होते. आता खालच्या पठारावर उतरलो. मोजक्या हिरवळीवर इथले याक तुटून पडले होते. मग आम्हालाही पोटातल्या कावळ्यांची दया आली आणि गाडी रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या टपरीवर थांबवली. अजूनही हँग झालेलं डोकं ताळ्यावर आलं नव्हतं. सगळ्यात आधी गरम चहा मागवला.
हाय अल्टिट्यूड, त्याच्यामुळे ऑक्सिजन लेवल कमी आणि अल्टिमेटली डोकं हँग होतं.
बॉडीतील ऑक्सिजनचं प्रमाण जेवढं युटिलाइज होणार तेवढं घेणार.
साऊथ पुल्लूला मिलिटरी कॅम्प आहे आणि तिथेच गरम गरम चहा आणि ब्रेड ऑमलेट.
टपरीच्याच मागं खळाळता थंडगार पाण्याचा प्रवाह. त्याच्या आवाजानं प्रवासाचा शीण कुठल्या कुठं पळाला.
मस्त क्लायमेट आहे, मस्त. मागे खळाळतं पाणी ग्लेशियरचं, खाली तिथे मागे इथे याक आहेत, याक याक चरतायत, कारण की आता इथे उन्हाळ्याचे दिवस आहेत, हिरवं गवत उगवलंय.
सततच्या दगडगोट्यांच्या रस्त्यामुळं मग गाडीच्या विंडशील्डनेही दगा दिला.
विंडशील्ड तुटली गाडीची. वरच्या छोट्या विंडशील्डमुळे ही आपली मोठी विंडशील्ड तुटली अशा लोडमुळे.
कशीबशी सेलोटेपने चिटकवून कामचलाऊ जोड दिला. समोर चिकना चुपडा रस्ता आणि बुडाखाली ॲडव्हेंचर बाईक बुंगाट.
थ्रू पँगॉंगला जाता येतं ना?
हां हां.
ओके. आणि आता आपण इकडे चाललोय.
खालसारच्या अलीकडे एक रस्ता आघम सक्ती करून पँगॉंगला जातो. आम्हाला आता मात्र खालसारवरून हुंडरला निघायचं होतं. तसंच पुढे निघालो. शोक नदी आता आम्हाला उजव्या हाताला अखंड साथ देत होती.
Nubra व्हॅलीमध्ये आलोय. पूर्ण हिमालयाच्या कुशीत छोटीशी ग्रीनरी गाव बसलंय. जन्नत आहे जन्नत.
खालसार सोडल्यावर Nubra व्हॅलीनं आम्हाला दर्शन दिलं पलीकडच्या बाजूला. Nubra म्हणजे फुलांची दरी. शोक ही या खोऱ्यातली मुख्य नदी आणि Nubra उपनदी. इथल्या मानवी वसाहतीसाठी ह्याच दोन नद्या जीवनदायिनी आहेत. आता शोक नदी आणि खालसारच्या सँड ड्युन्समधून गाडी डिस्किटकडे निघाली. पण विरळ वातावरणामुळं गाडीच्या इंजिनची आणि आमच्या श्वासोच्छवासाची वाताहत सतत अनुभवत होतो. खालसारमधून डाव्या हाताला वळण घेत आम्ही डिस्किटला पोहोचलो. खालसार ते डिस्किट जास्त अंतर नव्हतं, पण रस्ता लय भंगार.
Nubra व्हॅली.
नुब्राचं वातावरण लेहपेक्षा आल्हाददायक, पण अनुभवण्यासाठी तुमच्याकडे वेळ पाहिजे. आम्ही तर गाडीवरून अखंड वाहत होतो. नुब्राचा वॉलपेपर लुक डोळ्यात साठवून घेतला. पुढं हुंडरकडे निघालो. उजव्या बाजूला शोक नदीचं विस्तीर्ण पात्र अखंड आम्हाला साथ देत होतं. एकदाचे आम्ही हुंडरला पोहोचलो. इथलं वातावरण आल्हाददायक आहे. चारही बाजूंना हिमाच्छादित पर्वतरांगा, एका बाजूला शोक नदी आणि त्यामध्ये वसलेलं हुंडर. हुंडर इथल्या सँड ड्युन्स म्हणजे वाळूच्या ढिगाऱ्यांसाठी आणि दोन वशिंडांच्या उंटांसाठी प्रसिद्ध आहे. आम्ही आलोच आहोत खास दोन वशिंडांचे उंट बघायला.
आधीच्या सोबत बसते.
आता आपण आहोत हंडरला. हंडरपासून 70 किलोमीटर गेलं की टुरटुक म्हणून एक गाव आहे शेवटचं, तिथून पुढे पाकिस्तान बॉर्डर सुरू होते. पण काय तिथपर्यंत जाणार नाही अजून, कारण की 70 किलोमीटर आणखीन पुढे जाणार काय पॉईंट नाही. आपल्याला जायचं आहे पँगॉंगला.
उंटांमधून फेरफटका मारला. खरं तर double hump camel China, Kazakhstan आणि मंगोलमधले पुरातन सिल्क रूटच्या पाऊलखुणा या उंटांच्या रूपात अजूनही हुंडरला मागे रेंगाळल्यात. नाहीतर भारतात डबल हंप उंट असणं शक्यच नाही.
बर्फाळ प्रदेशात आणि उंट, हिमालयात आणि उंट, आश्चर्य आहे ना? मला पण आश्चर्य वाटलं.
बघ बघ, तिकडे बघ, बघ, आला तिथे बघ. हा छोटा
आळस कुठला चावतो येत होतो बघा. आईला काय खाता काय राहुल, एवढं काय खायचं?
एक गेला खाली, आता दुसरं बाहेर काढायला. तो आला आला, बघितलं का? आला.
अरे आलं, टाइम लागेल काय? ते गालात भरून ठेवले बघा त्यांनी. बसला तुम्ही डोक्यावर हात ठेवला तर. हा दादा, तू बघ, तू बघ, दे ना अशीच मस्तपैकी.
फोटो काढा, फोटो.
पटापट फोटोंचा पाऊस पडला. उंट बघून मग लगेच माघारी फिरलो.
हिमालयन वॉटर ना, एकदम क्रिस्टल क्लिअर. खालचे दगड पण एकदम अक्षरशः व्यवस्थित दिसतात.
थेट पर्वतातून बर्फ वितळून येणारं पाणी अगदी पारदर्शक दिसतं, पण एवढ्या थंड पाण्यात हात घालायची हिंमत काही झाली नाही. इथल्या वाळूच्या ढिगाऱ्यांमध्ये बाईक चालवायची मजा पडत झडत अनुभवली. मागचं चाक स्किड करायचा थोडाफार प्रयत्न केला, पण गाडीच स्किड झाली. इथून पुढचा खडतर प्रवास शोक नदीच्या दगडधोंड्यांमधून पँगॉंग लेककडे करणार आहोत.
बस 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 बस.
वाळू वाळू.
बस, गिअर लेफ्ट झाला.
आणि प्रवास बघण्यासाठी नक्की पुन्हा भेटा पुढच्या भागामध्ये. आणि तोपर्यंत व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.